वाहतुकीत शिस्त आणा, अंडरपास नागरिकांसाठी लवकर खुला करा, जिल्हाधिकारी यांचे निर्देश. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अकोला शहरातील बसस्थानक परिसरातील अंडरपासबाबत असलेली समस्या त्वरित निकाली काढून अंडरपास नागरिकांसाठी लवकर खुला करावा, शहरातील वाहतूक शिस्त निर्माण करावी असे निर्देश जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी आज दिले आहे. त्या रस्ते सुरक्षा समितीच्या बैठकीत बोलत होत्या. अप्पर पोलीस अधीक्षक बी सी के रेड्डी, प्रादेशिक परिवहन अधिकारी रवींद्र भुयार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अध्यक्ष अभियंता अविनाश धोंडगे, कार्यकारी अभियंता प्रसाद पाटील, शहर वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक मनोज बहुरे, मनपा शहर अभियंता नीला वंजारी, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, जिल्हा परिषद प्रतिनिधी उपस्थित होते. शिवनी विमानतळासमोरील रस्त्याचे काम त्वरित पूर्ण करावे, चुकीच्या दिशेने उड्डाणपुलावरून प्रवास करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. वारंवार अपघात होणाऱ्या रस्त्यावर सुरक्षिततेच्या दृष्टीने अपघात प्रवण स्थळ असा फलक, रिफ्लेक् रिफ्लेक्टर्स, पुरेशी प्रकाश व्यवस्था आदी उपाययोजना करावी. सार्वजनिक रस्त्यावर बेकायदेशीरपणे पार्किंग करणाऱ्या वाहनावर कारवाई करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी श्रीमती मीना यांनी दिले आहे. ऑक्टोबर ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान अकोला शहरातील मुख्य रस्त्यावर विनापरवानगी लावण्यात आलेले एकशे सत्तेचाळीस होर्डिंग्ज निष्कासित करण्यात आले असून अठ्ठेचाळीस हजार रुपये दंड मनपाच्या वतीने वसूल करण्यात आला आहे. प्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीने एप्रिल ते ऑक्टोबर दरम्यान नियमांचा भंग करणाऱ्या एकशे शेहेचाळीस ॲटोरिक्षा, एकशे पन्नास खाजगी प्रवासी बसेस यांच्यावर कारवाई केली, तर हेल्मेट न वापरणाऱ्या पाचशे एकोणसत्तर वाहनधारकावर कारवाई केल्याची माहिती परिवहन विभागाने दिली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.